नमस्कार, जय जगदंब. आज हा व्हिडिओ बनवण्यामागचं एक कारण असं आहे आणि विशेष आहे. जसं की आपण श्री रेणुका माता यांच्याबद्दल आपण बऱ्याच ठिकाणी माहूरचं जे आहे प्रसिद्ध स्थान आणि मूळपीठ जे आहे ते रेणुका माता माहूरचं. पण आज मी अशा अनोख्या ठिकाणी जिथं आलो आहे तिथं एक रेणुका माता आहे आणि ही रेणुका माता जी आहे ही पूर्ण स्वरूपामध्ये आहे. जे पूर्ण स्वरूपामध्ये जे आहे तर ह्या मंदिराचे जे आहे पुजारी पुराणिक गुरुजी म्हणून जे आहेत हे ह्या देवी मातेची सेवा करतात. तर ह्या मंदिराबद्दल जे आहे हे आपल्याला ते पूर्ण माहिती देतील पुराणिक गुरुजी. गुरुजी सांग.
बाराशेच्या काळामध्ये इसवी सन बाराशे त्र्याण्णव या काळामध्ये श्री विठा रेणुकानंद त्यांचं जे मूळ स्वरूप आहे तर ते नगर जिल्ह्यामध्ये अकोळनेर तालुका या ठिकाणचे ते स्थायिक.
स्थायिक.
तर तिथून ते या ठिकाणी मामाच्या तिकडं आले, म्हणजे गोरडगावला.
अच्छा, बरोबर.
मग गोरडगावला येत असताना सगळा परिवार माहूरला दर्शनाला जायचं असं ठरवलं आणि मग ठरवलं जा असल्या कारणानं त्यांना तिथं ठेवलं आणि मग सगळे परिवार माहूरला गेले.
बर.
आणि मग ठे गेल्यानंतर तिथले काही गुरं चालणारे मुलं इथे यायचे गुरं चारायला. मग त्यांच्यासोबत तेही आले, पण त्यांचं वय वर्ष फक्त पाच वर्षाचं होतं.
अच्छा.
आणि पाच वर्षाचं असताना त्यांना एक छोटंसं देऊळ दिसलं. मग त्यांना वाटलं काय या काय बाबा या मंदिरामध्ये बघू तरी या. मग ते इथं बघितलं तर बघितलं असं एक छोटीशी देवीची शिळा त्यांना दिसली. मग दिसल्यानंतर त्यांनी बघितलं की देवीचं स्वरूप आहे. मग ती इथं ध्यानस्थच बसले. मग मामाला वाटलं आपला बाळ विठा हा किती वेळचा गेला, वापस आला नाही. मुलांना विचारलं, मुलांनी सांगितलं आमच्यासोबत तो आला, परंतु या ठिकाणी तो कुठे गेला आम्हाला कल्पना नाही. मग मामानं खूप शोध घेतला, पूर्ण जंगल बघितलं, पण मग मामाला काही तो विठा दिसला नाही. पण अशा कारणानं मामाला एक युक्ती सुचली की त्यांना असं वाटलं की आता मंदिर तरी बघू. बघितलं तर विठा ध्यानस्थ बसलेले होते.
बर.
आणि मग त्यांनी बघितलं का ते विठाचं ध्यान कसं मोडावं, म्हणून मग ते सकाळपर्यंत त्यांनी प्रतीक्षा केली आणि म्हणली, बाळा तू एवढ्या मोठ्या जंगलामध्ये का आलास? म्हणे मला देवीच्या या ठिकाणी मला देवीचं मंदिरामध्ये थांबायची खूप इच्छा झाली, मग ती या ठिकाणी थांबले. म्हणे आता चल माझ्यासोबत, तू दर्शन केलं नाही? म्हणे मला या देवीची सेवा करायची. म्हणे एवढ्या मोठ्या जंगलात सेवा करणं सोपं नाही. नाही म्हणे मी जगदंबेचा या ठिकाणी देवीचं मला जी काही सेवा करायची ती मी देवीच्या भरोशावर या ठिकाणी करल म्हणे, मला कुठली भीती नाही. मग या ठिकाणी मामानं सांगितलं ठीक आहे बाळा, तुझी जशी इच्छा. आणि मग या ठिकाणी मामा तिथून चालले गेल्यानंतर मग विठानं या ठिकाणी देवमुनीश्वर तीर्थ आहे शेकटा, तर त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र थांबलेले आणि या त्या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराज पण थांबलेले.
शकता.
मग त्या ठिकाणी ते विठा तिथं थांबले, म्हणजे तिथून पाणी आणायचे आणि पाणी आणत असताना देवीची रोज पूजा करायची. मग रोज पूजा करत असताना देवीला म्हणजे एक संन्याशी भेटला त्या ठिकाणी त्या विठांना आणि म्हणजे बाळा तू जर गंगेचं पाणी या ठिकाणी आणलंस तर देवीचं साक्षातच तुला या ठिकाणी होईल.
आणि मग या ठिकाणी त्या ठिकाणी काशीचा पदर आहे. मग विठानं रोज आणायचं पाणी आणायचं, रोज यायचं पाणी आणायचं. आणि एक वेळेला एक मातंग म्हातारीचं स्वरूप देवीनं घेतलं आणि म्हणे बाळा मज पामरशी पाणी मिळे, म्हणे मला या ठिकाणी पाणी मिळेल का, मला खूप तहानेने व्याकुळ झाले.
साक्षात पाणी मागितलं बा, मिळेल का?
ते म्हणे आई हे पाणी तुमच्यासाठीच आणलंय मी. ठीक आहे बाळा. मग त्यांनी अशी वंजूळ केली आणि पाणी पिलं. आणि पाणी पिल्यानंतर म्हणे बाळा आता हे कशासाठी चालवलंस? म्हणे हे मी जगदंबेच्या माझ्या आईच्या स्नानासाठी चालवलं. अरे बाळा आता तुला परत वापस जावं लागेल. म्हणे नाही, तुम्हाला मी पाणी दिलं म्हणजे जगदंबेलाच दिलं, मी परत घेऊन येईल.
दिलं. बर.
हे की नाही. मग परत या ठिकाणी पाणी आणण्यासाठी गेले आणि पाणी आणण्यासाठी गेल्यानंतर त्यांनी परत घागर भरून पाणी आणलं आणि देवीच्या स्नानासाठी. मग देवीनं अनेक परीक्षा घेतल्यात. काय म्हणतात मग या ठिकाणी एक वेळेला खूप मोठा नागच दिसला तर त्या नागाला ते सारून मंदिरामध्ये गेले.
अच्छा.
एक वेळेला खूप मोठा व्याघ्र सिंह दिसला, सिंहाला सुद्धा ते न घाबरते गेले आणि नंतर म्हटले माता कुपुत्र जायत क्वचितपि कुमाता न भवती, माता कुमाता होणार नाही, लेकिन मुलगा हा कुपुत्र नक्कीच होऊ शकतो.
बर.
मग तू का माझी परीक्षा घेतेस? म्हणे जगदंबा म्हणे की हे बघ बाळा, तू माझा मुलगा आहेस, देवीनं सांगितलं, स्वप्नात दृष्टांत दिला, पण तुला काय साध्य करायचं? तुला या जंगलामध्ये यायचं, पूजा करायची, इथं थांबायचं, मग साध्य तरी काय करायचं?
हं.
माता मला काहीच अपेक्षा नाही, एकच माझी अपेक्षा आहे, सर्व जगांचं सर्वांचं कल्याण तू कर, परंतु तुझ्यात मला सामावून घे, कारण आई आणि मुलगा हा वेगळा नाही राहत. आईचं स्वरूप म्हणजे मुलगा आहे, म्हणून मला तुझ्या मांडीवर बसून तुझं स्तनपान मला घ्यायचं आणि तुझ्यात मला सामावून घ्यायचं. तुझी पूजा झाली म्हणजे माझी पूजा होईल, माझी पूजा झाली म्हणजे तुझ्या पूजा होईल, तुझी स्तुती केली म्हणजे माझी होईल आणि माझी केली म्हणजे तुझी होईल, कारण लेकरू आई हे कधी वेगळं झालेलं नाही.
हं. वेगळे झाले नाही.
मग या ठिकाणी जगदंबा माते ठीक आहे, तुझी जशी इच्छा. देवीनं मग या प्रकारे विराट स्वरूप या ठिकाणी विराट स्वरूप घेतलं आणि त्या बाळाला मांडीवर घेऊन स्तनपान दिलं.
धारण केलं.
आणि स्तनपान दिल्यानंतर सहस्र या ठिकाणी सूर्याचे किरण जसं तेज देतं तसं तेज त्या बाळाला आलं आणि ते बाळ एक तेजस्वी बाळ या ठिकाणी झालं. आणि म्हणे बाळा तू जा, आता तुझे आईवडील जातील आणि तू छानसं गृहस्थाश्रमात प्रवेश कर आणि गृहस्थाश्रमात प्रवेश करून सुद्धा तू माझं काम, माझी सेवाही करू शकतो. तू म्हणे आई मला गृहस्थाश्रमात प्रवेश नाही करायचा, परंतु मला तुझीच या ठिकाणी अखंड सेवा करायची. नाही बाळा, माझं वचन मानावं लागेल आणि ऐकावं लागेल. मग त्यांनी ते देवीचं वचन ऐकलं आणि ते तिथून या ठिकाणी गेलेत.
मी प्रस्थान.
आणि गेल्यानंतर मग मामानं सांगितलं की ताराला आता आपल्याला जावं लागेल, कुठे? अकोळनेरला. मग ते इथून अकोळनेरला गेलेत आणि मग तिथं सांगितलं की आता मी देवीचा देवीला खूप सेवा करणार, पण माझं मन या ठिकाणी लागेना.
लागेल.
आणि मग त्या ठिकाणी त्यांचं मन लागेना. मग तिथं परत देवीनं दृष्टांत दिला का बाळा तुझं मन लागत नाही ना, तुझं मन इकडं आकर्षित झालं ना, मग एक काम कर, सनकाडीची गाडी कर, त्या मी बसल आणि मग तुझ्या तुला जिथं अशी इच्छा असेल तिथं मी तुला घेऊन जाईल. मग त्यांनी सनकाडीची गाडी केली, देवी त्यामध्ये बसली आणि ते जय जगदंब जय जगदंब जय जगदंब करत करत ब त्या जगदंबेचं स्मरण करत करत ते या ठिकाणी एकलेहरा माताच्या ठिकाणी आले. आणि तिथं आल्यानंतर त्यांना परत भगवंतीनं एक परीक्षा घेतली की ही परीक्षा अशी घेतली, वरुण राजाला आणि पवन राजाला आज्ञा दिली का तुम्ही असं या या ठिकाणी इथं मला माझी बहिणीची स्थापना या ठिकाणी करायची आहे. मग त्या ठिकाणी ते आले, त्यांना तहान लागली आणि त्यांनी पाणीही बिगी प पिलं आणि नंतर पाणी पिल्यानंतर त्या ठिकाणी म्हणजे खूप मोठा वाराही आला आणि त्या ठिकाणी पाऊसही आला. वरुण राजा आणि पवन राजाचं आगमन या ठिकाणी झालं. आणि मग झाल्यानंतर ती गाडी त्यांच्या हातातून सटकून गेली आणि पाठीमागं वळून बघितलं आणि मग देवीचा त्या ठिकाणी स्तन या ठिकाणी स्थितप्रज्ञ झाली. आणि मग देवी या ठिकाणी ती देवी जी आहे तर ती उत्तरमुखी आहे, दक्षिणमुखी आहे आणि ही जी देवी आहे ही दक्षिणमुखी आहे, द उत्तरमुखी आहे.
बरं. उत्तरमुखी, उत्तरमुखी, उत्तरमुखी.
तर असं की या ठिकाणी मग तिथं झाल्यानंतर मग देवीने सांगितलं बाळा या ठिकाणी ना, मग ते म्हणे आता जगदंबा अजून तर पाच मैल पुढे आहे गोलटगाव, पण मग आता कसं करायचं? म्हणे बाळा घाबरू नकोस, तू माझा मुलगा आहेस, आता या ठिकाणी सर्व कार्य मी सिद्धीला लावल, तू फक्त निमित्त हो. मग म्हणे काय करायचं? म्हणे सहस्रचंडी यज्ञ तू या ठिकाणी कर. मग सहस्रचंडी कसा करायचा? म्हणे तो तो यज्ञ सत्पुरुषाच्या हातानं तो झाला पाहिजे. मग जगदंबा पांडुरंगाच्या रूपामध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांच्या स्वप्नामध्ये गेली आणि त्यांच्यासोबत सात अनुयायी.